वा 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 वा, अश अश. <laughs> कशी वाटत आहे?
चांगले.
मस्त झाले.
चांगलं.
बढिया.
तर त्यांची विजा ॲप्लिकेशन ॲक्सेप्टच केली नाही आणि त्यांनी आम्हाला ते खूप लेट कळवलं. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर <laughs> काय म्हणावं ना, ॲक्च्युली खूप छान गोष्ट होणार आहे आमच्या घरी की बाळाचं छान बारसं वगैरे होणार आहे आणि त्यासाठी आई तर इथे आहेच, पण माझे सासू सासरे पण येणार होते कार्यक्रमाच्या बिलकुल 2-4 दिवसा अगोदर ते पोहोचणार होते, पण अनफॉर्च्युनेटली ते नाही पोहोचू शकणार आहे आणि खूप सारे आमचे प्लॅन्स पण फसले. तर आता काय करणार ना <laughs> शेवटी. तर बेसिकली ते कार्यक्रमाला आले पाहिजे म्हणून आम्ही जयपूरची अपॉइंटमेंट घेतली त्यांची विजाची, कारण मुंबईची अपॉइंटमेंट मिळत नव्हती, खूप लेट अपॉइंटमेंट्स होत्या. मग आम्ही हां हां, मुंबई आणि पुण्याच्या रजत ॲक्च्युली बसलेला आहे, तो थकलेला आहे थोडासा.
मुंबई आणि पुणे. मुंबई आणि पुणे.
तर म्हटलं चल मीच कंटिन्यू बोलवून घेते, काय काय आहे तुम्हाला कळवतेच तसं. तर मुंबई आणि पुणे दोन्ही ठिकाणच्या अपॉइंटमेंट मिळत नव्हत्या. मग त्यानंतर आम्ही गोवा, जयपूर या ठिकाणच्या ट्राय केलं, तर जयपूरची अपॉइंटमेंट आम्हाला मिळाली. तर माझे सासू सासरे जयपूरला जाऊन पण आलेत. इवन मग आम्ही विचार केला जयपूरला गेले आहे ते 1-2 दिवस आम्ही स्टे पण एक्स्ट्रा वाढवला त्यांचा. फ्लाईटनी गेले, <laughs> फ्लाईटनीच आले आणि जयपूर थोडंसं बघितलं त्यांनी, जयपूर ट्रॅव्हल केलं. विजाची अपॉइंटमेंट झाली आणि आम्ही खूप खुश होतो की आता मस्त आम्ही सगळेजण एकत्र येणार आहोत, कार्यक्रम छान होईल. आणि भारतातून आम्ही ॲक्च्युली ज्या काही गोष्टी आम्हाला मागवायच्या होत्या त्याही डिसाईड केल्या की रिटर्न गिफ्टमध्ये आम्ही इतकं छान डिसाईड केलं होतं ना की जर बारसं एकदम पारंपरिक पद्धतीने करायचं आहे तर रिटर्न गिफ्ट पण तसंच काहीतरी दिलं पाहिजे म्हणून. तर जे पण गेस्ट येणार आहेत म्हणजे कार्यक्रमामध्ये, त्या सगळ्या गेस्टची एक लिस्ट तयार केली, त्यांच्या घरी कोण कोण आहे, बाळ आहे 1 वर्षाचं, 2 वर्षाचं, किंवा जे कोणी त्यांना मुलं बाळं आहेत किंवा कपल आहे, तर बायकांसाठी छान साड्या, माणसांसाठी एक छान वस्तू आम्ही डिसाईड केली होती, लहान मुलांचे कपडे, असंच छान आम्ही त्यांचं नाव, वय वगैरे सगळं लिहून ठेवलं होतं की आता या सगळ्या गोष्टी आम्हाला मागवायच्या आहेत म्हणून. पण त्यांची विजा ॲप्लिकेशन ॲक्सेप्टच केली नाही आणि त्यांनी आम्हाला ते खूप लेट कळवलं, तर त्याच्यामुळे <laughs> ते कार्यक्रमाला येऊ शकणार नाही. आणि आता बघू, त्यांची गोव्याची अपॉइंटमेंट घेतली आहे आम्ही, कारण अगेन मुंबईची खूप लेट आहे, गोव्याची अपॉइंटमेंट घेतलेली आहे. Let see गोव्याची अपॉइंटमेंट घेतल्यानंतर ते किती दिवसानंतर येतात आहे तर ते बघूच आपण. पण आता कार्यक्रमासाठी काय काय तयारी झाली ते थोडक्यात तुम्हाला सांगते. तर आता मी ॲक्च्युली कडे जे आम्ही बाळासाठी गोल्डचे तयार करायला सांगितले होते ते तयार झालेले होते आणि ते घ्यायला गेलो होतो. ज्या काही क्लिप्स आहे त्या मी इथे अटॅच करते.
बिल दिलं ना त्याने?
हो, बिल दिलं. कशी वाटत आहे?
चांगले आहे. चांगलं आहे ना, नॉर्मलच आहे ना, त्याला काय आता.
हो. नाही, आपण नॉर्मलच सांगितलं ना त्याला आणि 5-5 ग्रॅमच्या, त्याच्यामुळे काही खूप हेवी नाही आहे.
हा, तेच.
बघ गाई.
मला दिसून नाही राहिले.
नाही नाही, देते ना तुला मागे.
नाही दिसून दाखवतो ना.
हा, छान झाले गळे.
हा, छान दिसतंय का?
छान झाले. मस्त झाले.
चांगलं आहे.
बढिया.
छान दिसतील त्याला.
हो, छान दिसते.
रुतणार नाही ना हे?
नाही रुतत, नाही रुतत.
असे का रोज तर घालून ठेवणार नाही ना?
रोज तर थोडं आपण घालून देणार.
हा, नाही नाही, रोज तर नाही घालणार हो, पण चांगले झाले ना.
हो, चांगलं.
खूप सुंदर कडे बनवले ऍक्च्युली त्यांनी. टोटल 10-10.5 ग्रॅमचे ते बनलेले आहेत आणि ते घेऊन आलो, पण त्यात आईला माहिती नव्हतं की आईसाठी अंगठी घेत आहे म्हणून, तर ती मात्र या क्लिपमध्ये दिसणार नाही. ते झालं आणि त्यानंतर आम्ही रिटर्न गिफ्ट ऑलरेडी घरी आणून ठेवले होते, तर पॅकिंग पेपर आणले. तर हे आहे रिटर्न गिफ्ट जे आम्ही इकिया स्टोअरमधनं आणलेलं आहे आणि यामध्ये बेसिकली असे 3 भांडे आहेत छान, म्हटलं सगळ्यांना उपयोगी पडेल असे. चहाचं भांडं, त्यानंतर आणखी एक दुसरं भांडं चहाच्या भांड्यापेक्षा मोठं, आणि या 3 भांड्यांपैकी 2 भांड्यांना छान असे काचेचे कव्हर पण आहे, लीड आहेत, तर हे युजफुल होणार आहे. तर आम्ही पॅक केलेलं आहे अगदी चॉकलेट स्टाईलनी, म्हणजे चॉकलेट मोठमोठे चॉकलेट दिल्यासारखे. अगोदर बॅगमध्ये पॅक करायचं ठरवलं होतं आणि पॅकिंग पेपर आणून पटापट रिटर्न गिफ्ट मी आणि रजतनी छान पॅक केले. एकदम काय कसं पॅक करायचं समजलंच नाही आणि जे रिटर्न गिफ्ट आहे त्याला छान आम्हाला बॉक्समध्ये पॅक करायचं होतं, पण बॉक्स त्यांनी दिले नाही. तर अनफॉर्च्युनेटली मग आम्ही विचार केला कसं पॅक केलं पाहिजे ना, तर आम्ही एकदम चॉकलेट शेपमध्ये पॅक केलं, मोठमोठे चॉकलेट्स असतात तसे, आणि ते सगळे <laughs> फ्लोअरवर सजवले आणि त्याच्यामध्ये मध्यभागात मग राजवीरला झोपवलं आणि छान त्याची व्हिडिओ वगैरे काढली, फोटोज वगैरे काढले आहेत. तर या ठिकाणी आमचे सगळे रिटर्न गिफ्ट छान पॅक झाले आहेत आणि खूप सुंदर दिसत आहे. तर आता आम्हाला एक आयडिया आली आहे, ज्यासाठी ऑलरेडी आम्ही जागा करून ठेवली आहे की इथे बाळाचा छान सुंदरसा फोटो काढला गेला पाहिजे. पण बाळ थोडस
काही नाही गेले महाराजाच्या मठात गेला, महाराजाच्या आजूबाजूला ठेवते, महाराजाच्या हात लावते सगळे गिफ्टला, मग देते लोकांना, भक्तांना. कसं आहे
<laughs> हा तसं झालंय, बट एनिवे छान फोटो काढू आम्ही इथे.
महाराज, आशीर्वाद द्या सगळे गिफ्ट.
आणि
असं पाहताना कोणी पण चॉकलेटच म्हणते.
हो, असं बघितल्यानंतर तर चॉकलेट सारखंच रॅप झालंय ते एकदम. चॉकलेट्सच्या मध्ये ठेवा बाळाला.
केस चांगले करा, केस चांगले करा.
मला रडायचंच आहे. नाही नाही, आमचं मूड नाही आता चांगलं, आमचं मूड नाहीये छान, आमचं मूड नाहीये.
टक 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 टक.
बघतोय तो व्यवस्थित हा तुझ्याकडे रजत. हा.
तुझे दात पडणार चॉकलेट खाता खाता.
ते थोडस आणखी जवळ करून घे ब्लँकेट. काय आहे रे बाजूला, काय आहे रे? औश. बस पटकन ठेवून दे, दोन चार फोटो काढू, बस झालं.
जय देव जय देव जय देव जय. काढा पटापट. वा, काढा पटापट पट काढा.
दे दे दे, इकडे हे पटकन पटकन काढ फोटो.
पट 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 काढा.
वा वा, लगेच लगेच लगेच. अगं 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 अगं.
अगं, ग, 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 ग.
आणि फायनली थोड्या वेळाच्या प्रयत्नानंतर बाळ झालंय शांत आणि बाळाचे आता बाळाचे बाबा काढतात आहे फोटो. ओके, तर बाळाला आम्ही थोडंसं दूध पाजलेलं आहे या ठिकाणी आणि बाळ शांत झालेलं आहे. त्याच्यामुळे बाळ आम्हाला आता छान पोज देणार आहे. ओह ओह ओह, वा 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 वा, अश अश. <laughs> वा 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 वा, क्या बात है. तर अगदी गोड दिसतोय राजवीर त्याच्यामध्ये, इतक्या मोठ्या चॉकलेट्समध्ये. तर ते सगळे Return gift आहेत. तर आतापर्यंत तरी हेच काम झालं आणि आणखी एक काम झालं आमचं ते की आम्ही बॅनर आणलेलं, बॅनर बोलवलेला आहे किंवा ते डेकोरेशनचं काही सामान बोलवलेलं आहे, ते सेग्रिगेट करून झालेलं आहे. तर बघू आता कार्यक्रमामध्ये काय काय होणार आहे, कशा गोष्टी होणार आहे, डेकोरेशन फायनल कसं होणार आहे आणि कार्यक्रम कसा होणार आहे, त्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. काय बोलू ना, म्हणजे जे आपण म्हणतो ना, ऍक्च्युली मी खूप अगोदरपासून म्हणते की चितलं ते घडत नाही आणि मला या गोष्टींमध्ये खूप निराशा मिळालेली आहे. कारण मी माझं सांगते, लग्नाच्या वेळेस मी खूप जास्ती विचार केलेला होता की लग्नात माझं असं होईल तसं होईल, पण कोरोनाच्या काळामध्ये लग्न झालं आणि मग ते सगळं फसलं काम. आणि त्याच्यानंतर एक दोन इन्सिडेंट्स असे झाले की आपण ठरवतो पण ते होतच नाही. म्हणून मग असा विचार केला की आता जे होईल ते होईल, जसं होईल तसं होईल, काहीच विचार करायचा नाही की असंच झालं पाहिजे तसंच झालं पाहिजे. तर त्याच्यामुळे मग आम्ही तो विचार सोडून दिला. आता रजतनी तेच म्हटलं की ज्या दिवशी आईबाबांचा विजा येईल, तिकीट बुक होतील, ते फ्लाईटमध्ये बसून जर्मनीमध्ये आपल्या दारासमोर येतील, आपण <laughs> त्यांचं welcome करू. त्याच्याशिवाय बिलकुल काही बोलायचं नाही. आपण असं म्हणत आहोत की आता येतील, आता 8 दिवसांनी येतील, 15 दिवसांनी येतील आणि ते सगळं फसत चाललेलं आहे. त्याच्यामुळे आता काहीच बोलायचं नाही.
जेव्हा त्यांचं ठरलेलं आहे तेव्हाच ते येतील. आणि आणखीन एक गोष्ट की जसं आम्हाला कळालं की आता माझे सासू सासरे नाही येऊ शकणार आहे आणि ऑब्व्हियस आहे माझ्याकडनं इतकं नाही होत बाळाचं वगैरे करणं, तर रजतच सगळं करत असतो नेहमी आणि आई करत असते. पण आता इथून पुढे जसं मालिश आहे, बाळाची आंघोळ आहे, तर ते कोण करणार, म्हणून आईने आज रजतला छान मालिश करायची ट्रेनिंग दिली आणि रजतनी खरंच खूप छान मालिश करून दिली. पण आई म्हणे की जसे तुझे हात एकदम ओके झाले की तूच मालिश करत जा, आंघोळ मात्र त्यांना करून मागत जा. तर रजत छान बाळाची आंघोळ कशी करायची ते पण शिकला आईकडनं आणि बाळाची मालिश कशी करून द्यायची हे सुद्धा रजतनी ट्रेनिंग घेतलेली आहे. तर मी व्हिडिओज केले आहेत त्याचे शूट, पण जर कोणाला बघायचे असतील की कशी मालिश करतात, आणि ऑब्व्हियस आहे भारतामध्ये याची गरज पडतच नाही, तर मालिश करणाऱ्या बायका वगैरे ज्या असतात त्या येतात, छान मालिश करून देतात बाई, आईची पण, म्हणजे बाळाच्या आईची आणि बाळाची पण. माझं तर पॉसिबल नाही आहे इथे, पण बाळाची छान मालिश झाली पाहिजे म्हणून मग आईने रजतला छान ट्रेनिंग दिलेली आहे. आणि होपफुली त्याच व्हिडिओ बघून बघून मी पण पुढे जाऊन राजवीरची छान मालिश करून देईल. आंघोळ आणि मालिश कशी करायची हे तर आता चांगली ट्रेनिंग झालेली आहे आमची. तर बघू काय होते. तर काहीच दिवस राहिले आहे आई पण भारतात जायला, तर तेही एक आहे, सगळ्या गोष्टी शिकणं गरजेचं आहे. तर चला मग आजचा हा छोटासा व्हिडिओ इथेच थांबवते. ह्या छोट्याशा गोष्टींना अपडेट तुम्हाला सांगायचं होतं काय काय झालंय म्हणून नेमकं, आणि पुढे कधी येतात आहे घरचे आणि काय सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करेलच. आशा करते तुम्हाला आजचा छोटासा व्हिडिओ आवडला असेल. प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजून पण चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.